नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये अजूनही ढगाळ परिस्थिती, विरळ पाऊस असं वातावरण आहे. पूर्णपणे उघडीप अजून झालेली नाही. स्थानिक स्वरूपाचं ज्या ज्या ठिकाणी वातावरण तयार होत आहे त्या ठिकाणी पाऊस देखील पडतोय, परंतु पावसाचा मूळ प्रभाव कमी झालेला आहे. आज विदर्भामध्ये, पूर्व विदर्भात खास करून आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण कमी दाखवण्यात आलं आहे. तरी देखील स्थानिक वातावरण पोषक झाल्यास या ठिकाणी पाऊस पडू शकतो, परंतु पावसाचं प्रमाण कमी झालंय. तीच परिस्थिती 11 तारखेला असणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. इतरत्र पाऊस उघडणार आहे, सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि कोकणातील पावसाचं प्रमाणही 12 तारखेला कमी होईल. कडकडीत सूर्यदर्शन महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात राहील असा अंदाज आहे. तीच परिस्थिती 13 तारखेला राहील, परंतु विदर्भात विरळ ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे GFS मॉडेलनुसार. 15 ऑगस्टला मात्र विदर्भाच्या पूर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे, इतरत्र उघडीप असणार आहे. 18 तारखेला मात्र दक्षिण भारतामध्ये म्हणजे केरळ, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या परिसरामध्ये पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. त्यामुळे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पूर्व विदर्भ या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आपण दिलेल्या अंदाजानुसार 19 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. आणि आता अरबी समुद्रातून आणि बंगालच्या उपसागरातून देखील पावसास अनुकूल परिस्थिती पुढे निर्माण होईल. कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण सातत्याने या 10 दिवसात आपल्याला बघायला मिळेल. फारशी उघडीप धुळे, जळगाव आणि नंदुरबारच्या काही भागात राहणार नाही, त्या ठिकाणी पावसाळी वातावरण राहणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील पावसाळी वातावरण राहणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात पावसाळी वातावरण राहणार आहे. इतरत्र मात्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये पावसाचं प्रमाण तुलनेत कमी राहील, मात्र स्थानिक पावसामुळे विरळ वातावरण राहू शकतं. पावसाचं जास्त प्रमाण सोलापूर, लातूर, नांदेड दक्षिण या भागात कमी राहणार आहे. मात्र इतरत्र ढगाळ परिस्थिती, हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. सध्या आपण बघतो उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्याच्या नाशिकच्या उत्तरेला काही भागात पावसास पोषक स्थिती आहे. आपण जर दिवसभरासाठी बघितलं तरी या भागात पावसाचं वातावरण राहू शकतं. विदर्भाच्या उत्तरेकडून म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या, अमरावतीच्या काही भागात पावसाळी वातावरण आज राहू शकतं. कोकणातही हलक्या सरी होऊ शकतात. 11 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, विदर्भाच्या नागपूर, भंडारा, गोंदियाच्या काही भागामध्ये, कोकणात सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या घाटमाथ्यावरच्या काही भागात पावसाळी वातावरण राहील. मात्र वातावरणात 15 ऑगस्टपासून बदल व्हायला सुरुवात होईल आणि 15 ऑगस्टपासून खास करून पूर्व विदर्भातून पावसाळी वातावरण वाढेल असा अंदाज आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं, परंतु एकूणच हा आठवडा कमी पावसाचा आहे. परंतु हवामानातला मुख्य बदल हा आपल्याला 19 तारखेला जाणवेल. आपण 19 तारखेला बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसास पोषक स्थिती निर्माण होईल. या मॉडेलने मात्र एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र केरळच्या दरम्यान दाखवलं आहे. बाकी मॉडेल ते अधिक प्रभावी दाखवत आहेत. प्रत्यक्षात हे किती प्रभावी बनतं यावर पुढील पावसाचा अंदाज अवलंबून असणार आहे.